तर त्यांना यदा कदाचित असं वाटतं की जगात मोठा झालाय, बीड जिल्ह्याची आपल्याला आवश्यकता नाही. त्या भाजपच्या लोकांना न्याय द्यायचं काम, त्या भाजपच्या लोकांच्या वरती प्रेम करणारे जी वर्ग आहे, जी लोक आहेत, त्या लोकांवरती साफ दुर्लक्ष या ठिकाणी गेली बऱ्याच वर्षापासून होतंय. खूप निवडणुका अशा झाल्या की फक्त त्या निवडणुकीत आपण त्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी स्वतः काम करायचं, कुणीही पक्षाने नेत्याने उमेदवार दिल्यावर. पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुका यायच्या त्यावेळेस मात्र ती भूमिका नेत्यांची किंवा पक्षाची नसायची.
दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे व भाजपच्या नेते आणि मंत्री पंकजा मुंडे यांना बीडमध्ये एक राजकीय धक्का बसताना पाहायला मिळतोय, कारण त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सोबत असलेले मुंडे पितापुत्र जे की आता राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार बीडमध्ये येतात 7 तारखेला आणि ह्या 7 तारखेमध्ये एक पक्षप्रवेश सोहळा होतो जे की मुंडे पितापुत्र यांचा. त्यापैकी माझ्यासोबत बाबरी शेठ मुंडे आहेत. काय सांगाल शेठ, तुमचा पक्षप्रवेश होतो, कारण अनेक काळ तुम्ही भाजपमध्ये काम केलेलं आहे किंवा ताईंसोबत असेल किंवा मुंडे साहेबांसोबत तुम्ही राजकीय घडामोडीमध्ये काम केलेलं आहे, मात्र का तुम्हाला पक्ष सोडावा लागतोय किंवा पहिली प्रतिक्रिया काय असणार यावर?
मी येणाऱ्या <clears throat> 7 August रोजी गुरुवार रोजी संध्याकाळी 5 वाजता या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अजितदादा पवारसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी प्रवेश करतोय हे निश्चित आहे. भाजप का सोडावी लागली हा विषय खूप मोठा आहे आणि तो बऱ्याच अंशी आता या ठिकाणी विविध मीडियाच्या चॅनलला लोकप्रतिनिधी असतील त्यांना माहिती आहे. परंतु जे आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची तळागाळातून वाडी वस्ती तांड्यावर पर्यंत न्यायचं काम स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलं, परंतु आज एकीकडे जगात हा पक्ष सर्वात मोठा म्हणून गणला जातो आणि ज्या महाराष्ट्राचे भाजपचं पाळेमुळे रवली ह्या बीड जिल्ह्यातून मुंडे साहेबांनी आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, तर त्यांना यदा कदाचित असं वाटतं की जगात मोठा झालाय, बीड जिल्ह्याची आपल्याला आवश्यकता नाही. त्या भाजपच्या लोकांना न्याय द्यायचं काम, त्या भाजपच्या लोकांच्या वरती प्रेम करणारे जी वर्ग आहे, जी लोक आहेत, त्या लोकांवरती साफ दुर्लक्ष या ठिकाणी गेली बऱ्याच वर्षापासून होतंय. आणि त्यामुळं साहजिक कुठंतरी हे सर्वसामान्य लोकांची कामं असतील, त्यांची होणारी जी हेळसांड आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. ह्या उद्देश समोर ठेवून या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि गेली ही 5वी टर्म असलेले या माजलगाव मतदारसंघाचं विकास नेतृत्व आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, कारण की 5 टर्म असलेला आमदार आपल्या बीड जिल्ह्यात आणि एवढा अभ्यासू आणि आजही ह्या वयात तळमळीने आणि तरुणाला लाजवेल असं काम करणारे आमदार ह्या जिल्ह्यात दुसरं कोणी तुम्हाला उदाहरण दिसणार नाही. साहजिक दुसरे कोणी म्हणजे मतदारसंघात नाव ठेवण्याचा मला कोणाचा दुसऱ्या अधिकार नाही आहे, परंतु वयामानाने आणि त्यांची जी काम करण्याची हातोटी पद्धत आहे ती खरोखरच सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आणि सर्वसामान्याप्रती त्यांच्या मनात असलेली जाणीव आणि त्या भागातील विकासाच्या प्रश्नासंदर्भात असलेली त्यांची सगळी संकलन आणि ती सोडवण्याची त्यांची पद्धत ही प्रभावित पाहून मी त्या ठिकाणी आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतोय.
एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतो शेठ की जिल्ह्याचं राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल किंवा इतर राजकारण असेल, मात्र मुंडे कुटुंबीय किंवा मुंडे जे की धनंजय मुंडे यांचं थेट मी नाव घेतो, कारण या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जर नेते म्हटलं तर जिल्ह्याचे नेते धनंजय मुंडे असे ओळख आहे राज्यामध्ये. मात्र एकीकडे तुम्ही प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय, हे म्हणजे का?
साहजिक या ठिकाणी आपण बघितलं की माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब आहेत. मीही या ठिकाणी मतदारसंघात काम करत होतो आणि मतदारसंघात काम करत असताना स्वतःच आमदार व्हावं ही महत्वाकांक्षा बाळगण्यापेक्षा आपल्या मतदारसंघाचे प्रश्न, मतदारसंघाच्या विकासासाठी जो व्यक्ती काम करतोय त्या व्यक्तीला आपण साथ दिली पाहिजे आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागं चाललं पाहिजे, हा मूळ उद्देश ठेवून आणि मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांचा विविध भागातील विकासाचे प्रश्न जी व्यक्ती या ठिकाणी आजपर्यंत प्रामाणिकपणे करत आलेली आहे त्याच्या पलीकडे राजकारणापेक्षा ती गोष्ट आपल्या भागातल्या सर्वसामान्याच्या विकासाची ही महत्त्वाची वाटली आणि तेच उद्दिष्ट ठेवून मी त्या ठिकाणी प्रवेश करतोय.
दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यकाळापासून तुम्ही काम करताय, भाजपमध्ये काम केलेलं आहे, तुमचा पक्ष प्रवेश होतोय. बाबरी मुंडेंना का भाजप सोडावी लागली?
का सोडावी लागली? मी म्हणणार की विकासाचे प्रश्न आणि ज्या पद्धतीने या मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब काम करत आलेले आहेत. आता एक मी पक्षाचा कार्यकर्ता होतो, त्या पक्षाचा कार्यकर्ता असताना मी त्या पद्धतीने आमची एक वृत्ती की काम करायचं, पक्षाचं प्रामाणिक करायचं. आपण स्वतः उभा असू, कुठलाही कार्यकर्ता उभा असू किंवा नेत्यांनी जो आदेश दिलाय, पक्षाने जो आदेश दिलाय, जो पक्षाने उमेदवार दिलाय तो स्वतः समजून आपण या ठिकाणी धडपडीने आणि तळमळीने तनमन धनाने या ठिकाणी काम करत आलेलो. परंतु त्यानंतर खूप निवडणुका अशा झाल्या की फक्त त्या निवडणुकीत आपण त्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी स्वतः काम करायचं, कुणीही पक्षाने नेत्याने उमेदवार दिल्यावर. पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुका यायच्या त्यावेळेस मात्र ती भूमिका नेत्यांची किंवा पक्षाची नसायची. ही प्रत्येक निवडणुकीत सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाब ती जी जाणीवपूर्वक म्हणजे म्हणलं ना, ही जी हेळसांड कार्यकर्त्याची होती त्याच्यात पक्ष कार्यकर्ता या ठिकाणी तळागाळातला कार्यकर्ता सर्वसामान्य कार्यकर्ते अक्षरशः त्या ठिकाणी देशोधडीला जायची परिस्थिती त्यांची निर्माण झाली. परंतु कसल्याही प्रकार या ठिकाणी पक्षाने स्वतः कृतीत बदल केला नाही. आणि मग पाहिलं की तीच परिस्थिती आपण जर विरोधाला विरोध म्हणून ज्या पद्धतीने आजपर्यंत आपण बघत आलो ती परिस्थिती जर समोरची जर बघितली तर विरोधी पक्षातील आमदार असतील, त्यांचे सर्व कार्यकर्त्यांच्या कुठल्याही निवडणुकी असतील, सोसायटी, ग्रामपंचायत, मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, कुठलीही निवडणूक असेल, ती निवडणुकीत सुद्धा जे आपल्यासाठी करतायत, ज्या वृत्तीने ते रात्रंदिवस आपल्यासाठी करतायत, तीच वृत्ती सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी गेली. माझ्या कळण्यापासून 20 वर्षापासून ते त्या पद्धतीने सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक ही माझीच निवडणूक, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा प्रश्न तो माझाच प्रश्न, त्या भागातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मांडलेली अडचण ही माझं कर्तव्य आणि जबाबदारी, माझीच अडचण समजून ती सोडवली. मग ही वृत्तीत बदल दिसून आला, त्यावेळेस आम्ही हा निर्णय घेतला.
नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा तुमची नगरपंचायत असेल, एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण निवडणुका तोंडावरती आहेत. तुम्ही एकीकडे पक्ष प्रवेश करताय, काय आव्हानात्मक तुम्हाला गोष्टी असणार येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण घडामोडींना बळ देण्यासाठी किंवा आव्हान असणार आहे?
हे पहा, आव्हान एकच असतं की जे दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या परिसरात जी काही आपली सर्वसामान्य जनता असते त्यांचे जे विविध प्रश्न या ठिकाणी
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
बऱ्याच अंशी या ठिकाणी आमदार साहेबांनी मार्गी लावलेले आहेत. परंतु दैनंदिन काही ना काही प्रश्न उद्भवत असतात, काही ना काही समस्या लोकांच्या त्या चालूच असतात. ते प्रश्न विकासाचे प्रश्न असतील, त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील लोकांच्या, किंवा वैयक्तिक कुठलीही कामं असतील, ती कामं सन्माननीय आमदार साहेब यांच्या मार्फत या ठिकाणी मार्गी लावावीत आणि तेच ह्या मतदारसंघातील लोकांची कामं करत आलेले तर तेच काम करू शकतात, म्हणून हा निर्णय केला आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तुमच्या पक्षाचे अध्यक्ष 7 तारखेला वडवणी त्याचबरोबर बीडमध्ये देखील येतात. मोठा कार्यक्रम होतोय, कशी रूपरेषा असणार आहे कार्यक्रमाची, पक्ष प्रवेश सोहळा कसा होणार आणि कोण कोण उपस्थित राहणार आहे?
आता कार्यक्रम पत्रिका आणि सगळे निमंत्रित पाहुणे हा सर्वस्वी अधिकार आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांचा. ते ज्यांना ज्यांना दादा निमंत्रण देतील ते सगळे या ठिकाणी उपस्थित असतील. आम्हाला आदेश त्या ठिकाणी दिला आहे, 7 तारखेला अजितदादा येणार आहेत आणि अजितदादा आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. बाकी कोण कोण उपस्थित राहणार आहेत, कोणाकोणाला निमंत्रित आहेत, तो विषय आमच्या अखत्यारीत येत नाहीत, कारण की आम्ही त्यांच्यासोबत एक काम करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांच्यासोबत काम करतोय. ते सन्माननीय एक ज्येष्ठ आमदार या बीड जिल्ह्यातले आहेत. साहजिक सर्वस्वी अधिकार हा घरातल्या कुटुंब प्रमुखाला आम्ही विचारायचा नसतो की ह्याला बोलवा, त्यांना बोलवा, ह्यांना बोलू नका. जे आदेश आज का उद्याच्या कार्यक्रमाचा त्यांचा असेल त्या पद्धतीने तो कार्यक्रम होईल आणि भविष्यात जो आदेश आम्हाला नेते म्हणून आदरणीय प्रकाश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही भविष्यात राजकारण असेल, समाजकारण असेल, कुठलाही कार्यक्रम असेल ते त्यांच्या आदेशाप्रमाणेच या ठिकाणी होत राहील.
एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्त जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा तुम्ही म्हणा बॅनर लावलेले आहेत, मात्र माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा फोटो त्या बॅनरवर वगळल्याची चर्चा देखील आहे, तसे प्रसार माध्यमामध्ये देखील चर्चा आहे.
मग आता कार्यकर्त्यांनी लावले त्याच्यावर त्या कार्यकर्त्यांची इच्छा असते कोणाचा टाका, तो सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यावरती मी नाही बोलू शकत, कारण की प्रत्येक माणसाची इच्छा, भावना आणि त्या भावनेचा आदर आपण केला पाहिजे. की एखाद्याने कोणी कोणी एखाद्या वेळेस बरेच बॅनर बघितले मी की त्या बॅनरवर बाकीतले म्हणजे अदर पक्षातल्या नेत्याचाही फोटो असतात. म्हणजे शेवटी ज्याचा त्याचा तो स्वतःचा अधिकार आहे. आणि मी एक प्रकाशदादाचा कार्यकर्ता म्हणून दादा जो आदेश आणि ज्यांना कोणाला निमंत्रित करतील आणि जे काय आम्हाला कार्यक्रम पद्धती सांगतील त्या पद्धतीने आम्ही ह्या कार्यक्रमाची तयारी केलेली आहे.
धनंजय मुंडे येणार आहेत का?
मला अजितदादाची तारीख घेऊन 7 तारखेला संध्याकाळी 5 वाजता या ठिकाणी वडवणीला कार्यक्रम आहे. हे आम्हाला दादांना विचारलं कार्यक्रम कधी करायचा आहे आमदार साहेबांना, आणि आमदार साहेबांनी आम्हाला तेवढं सांगितलं. आम्हाला त्यांनी जो काही कार्यक्रमात सांगितलंय तेवढीच आम्ही तयारी केली. कोणी येणार असतील नाही येणार असतील ती माहिती पूर्णतः आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांना माहिती, कारण की त्या वरिष्ठ लेवलला आम्ही काम करत नाहीत. आम्हाला प्रकाशदादासोबत ते जे कोणाला निमंत्रित करतील नाही करतील, आम्हाला कोणाला आणा आणि कोणाला नका आणू, आणि ते नेता हाच आपला कुटुंब प्रमुख असतो आणि तोच आपला या ठिकाणी आपण त्यांना ते अधिकार आपला नसतो. त्यांच्या आदेशाप्रमाणे उद्याचाही कार्यक्रम होईल आणि इथून पुढेही राजकारण समाजकारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुठलंही असेल त्यावेळेस आमदार साहेब दादा जो आदेश देतील त्याप्रमाणेच तो कार्यक्रम होईल.
नक्की होते बाबरी शेठ मुंडे गेले अनेक काळ त्यांनी भाजपमध्ये काम केलेलं आहे किंवा दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे त्याचबरोबर भाजपच्या नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये संघर्षामध्ये काम केलेलं आहे. मात्र कुठेतरी ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुका लागतात, ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी नेत्यांनी पळलं पाहिजे किंवा पक्षाने लक्ष घातलं पाहिजे, ते न घातल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर या मतदारसंघाचा माजलगाव त्याचबरोबर वडवणीचा जे काही निर्णय असेल, जे काही पुढचे कामं असतील किंवा काही पक्षाचे जे काही प्रोग्राम असतील, सर्वस्व जे आदेश असेल किंवा काही पुढचे ध्येय धोरण असतील ते प्रकाशदादा सोळंकी हेच घेतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि धनंजय मुंडे यांचा जो फोटो बॅनरवर नाही तो कार्यकर्त्यांनी लावलेले बॅनर आहेत. कार्यकर्त्यांची भावना असतील का लावलं नाही ते त्यांना विचारलं पाहिजे असं देखील आता बाबरी शेठ मुंडे यांनी सांगितलेलं आहे.